नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. भाद्रपद शुक्ल पक्ष आपण गणेश चतुर्थी साजरी करत असतो. यंदा 7 सप्टेंबर 2024 या दिवशी गणेश चतुर्थी आहे. गणपतीची स्थापना केव्हा करायची, मुहूर्त कोणता ते सांगते. श्री गणेशा स्थापना मुहूर्त सकाळी 11 वाजून 7 मिनिटांपासून तर दुपारी 1 वाजून 33 मिनिटांपर्यंत तुम्ही गणेश स्थापना करू शकता. या वेळेत जर तुम्हाला शक्य झालं नाही तर संध्याकाळी 5:37पर्यंत तुम्ही गणपती स्थापना केली तरीही चालेल, कारण 5:37पर्यंत चतुर्थी तिथी आहे आणि त्यानंतर ही तिथी संपून पुढची तिथी सुरू होते, म्हणून संध्याकाळपर्यंत तुम्ही श्री गणेशाची स्थापना करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.